पनवेल हे कधी काळी अतिशय टुमदार आणि सुसंस्कृत शहर म्हणून प्रसिद्ध होतं, पण आज पनवेलनं बिहारलाही मागं टाकल्याचं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जाणवतंय. ज्या पद्धतीनं या साऱ्या घडामोडी घडल्या, निश्चितपणानं अतिशय वेदनादायक अशा आहेत. आपण राजकारणाची हीन पातळी समजू शकतो, पण पातळीच राहिली नाही अशी परिस्थिती आज पनवेलच्या राजकीय सामाजिक वर्तुळाची झालेली आहे. ह्या प्रकारामध्ये जे दोन घटक आहेत, ज्यांनी पैसे देऊन फॉर्म मागे घ्यायला लावले ते आणि ज्यांनी पैसे घेऊन फॉर्म मागे घेतले ते, अशा दोनही घटकांना सर्वसामान्य पनवेलकरांना सामाजिक कार्यक्रमातून बहिष्कृत करावं अशी माझी पनवेलकरांना विनंती आहे.
आता हे जे उमेदवार तुमचे होते ते तिकडे गेले किंवा त्यांनी माघार घेतली, तर तुम्हाला अशी काही कल्पना होती का? तुम्हाला वाटलं होतं का हे असं काय होईल?
नाही, मी परवा दिवशी या साऱ्या उमेदवारांच्या सोबत वन टू वन बोललेलो होतो, पण आमिषच इतकी तगडी होती की तुला घर देतो, तुझ्या मुलींच्या लग्न करायला पैसे देतो, तुझ्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च करतो, पन्नास लाख देतो. आमच्या वीस नंबर प्रभाग एकोणीस नंबर प्रभागातले उमेदवार ॲडव्होकेट राहुल कासारे यांना तर एक कोटीपर्यंतची मज ऑफर त्या ठिकाणी आली. जे आकडे त्या ठिकाणी ऐकतोय ते निश्चितपणानं भोवळ येण्यासारखे आहेत आणि त्यामुळे काही कच्ची मडकी जी होती ती घरंगळली. पण या साऱ्या प्रकरणामध्येही जवळपास महाविकास आघाडीच्या साऱ्या जवळपास साऱ्या काही ठराविक हाताच्या बोटावर मोजण्यासारखे उमेदवार सोडले तर तुम्हाला एवढे देतो, अडीच वर्ष ऑप्शन देतो, दोन वर्ष ऑप्शन देतो, तुमचं पुनर्वसन करतो. माझ्या माहितीप्रमाणे कालपर्यंत ह्या मंडळींनी तेवीस जणांना कोऑप्शनचं आश्वासन दिलेलं होतं. हे सारं अतिशय चमत्कारिक होतं आणि त्या साऱ्याचा दुर्दैवानं परिणाम झाला. आज जर दिबा पाटील हयात असते, दत्तूशेठ पाटील हयात असते तर निश्चितपणानं असे प्रकार बघून त्यांना अतिशय दुःख झालं असतं, कारण ही पनवेलची संस्कृती नाही आहे, ही पनवेलची परंपरा नाही आहे. त्यामुळे हे सारंच प्रकरण आमच्या सर्वांसाठी धक्कादायक आहे.
एका बाजूला केंद्रामध्ये, राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे, मोठमोठ्या विकासाच्या गप्पा मारतात सगळे भाजपवाले. खरं तर विकासाच्या कामावर त्यांना निवडून यायला काय अडचण नाही असं त्यांना वाटायला पाहिजे, मात्र तरी पण ही वेळ भाजपवर काय येते की उमेदवार घेऊन जाणं?
पनवेलमध्ये सोळा वर्ष प्रशांत ठाकूर आमदार आहेत. पहिली पाच वर्ष काँग्रेस सत्तेत होते, ते काँग्रेसच्या अंतर्गत वर्तुळातले आमदार होते. आत्ताच्या या दहा वर्षामध्ये एक अडीच वर्ष सोडले मधले महाविकास आघाडीच्या सरकारचे, तर ते सातत्यानं सत्तेत आहेत. माझ्या आकलनाप्रमाणे जवळपास शंभर वेळा मुख्यमंत्री यांच्या बंगल्यावर येऊन गेलेल्या आहेत, पण या साऱ्याचा एक पैचाही लाभ पनवेलवासियांना झालेला नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. एखादा नेता पाच वर्ष नगराध्यक्षपद भोगतो, सोळा वर्ष आमदारकी भोगतो, राज्यात केंद्रात सातत्यानं ह्यांची सत्ता आहे, महानगरपालिकेची सत्ता ह्यांच्याचकडे आहे, पण पनवेलकरांना प्यायला पाणी नाही हे वास्तव आहे. पनवेल शहर धुळीनं भरलेलं आहे, त्याचा त्रास लोकांना फुफ्फुसाचे विकार होण्यामध्ये होतं हे वास्तव आहे. पनवेल शहर खड्ड्यानं भरलेलं आहे, त्याचा त्रास लोकांच्या पाठीच्या मणक्यांना होतोय हे वास्तव्य आहे. प्रचंड प्रदूषणाचा त्रास पनवेलकरांना आहे हे वास्तव आहे. वाहतूक कोंडीच्या प्रचंड गराड्यामध्ये पनवेलकर आहेत हे वास्तव आहे. पार्किंगची सुविधा नाही. महापालिकेच्या वतीनं कुठेही एखाद दुसरा शाळा, एक नंबरची शाळा सोडली तर शिक्षणाच्या सुविधा चांगल्या नाही आहेत. अंगणवाडी, आरोग्य उपकेंद्र यांची अवस्था गलितगात्र आहेत. पनवेलच्या ग्रामीण भागामध्ये एकोणतीस गावं जी नव्यानं समाविष्ट झाली त्या ठिकाणच्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सात हजार दोनशे विद्यार्थी शिकतात, जे ह्या नगरातल्या नागरिकांचीच मुलं आहेत. पण आमदार प्रशांत ठाकूर आणि यांची सत्ता असलेली महानगरपालिका या शाळांच्या दुरुस्तीवर, अंगणवाड्यांच्या दुरुस्तीवर एकही रुपया खर्च करत नाही अशी परिस्थिती आहे. शाळांच्या स्लॅबचे धपके खाली पडतायत, दुर्दैवानं मुलांच्या जीविताला धोका होतोय, पण आमदार म्हणून यांना त्याचं कुठलंही देणं घेणं नाही किंवा ते आपली जबाबदारी आहे असंही यांचं वागणं नाही. हे सारं आपण बघितलं. परिवहन सेवेच्या नावानं शून्य बस पनवेलला आहेत, एकही बस नाही आहे.
पण बस थांबे मात्र उदंड झालेले आहेत. ज्या बस थांब्याची खरेदी सात आठ लाखापर्यंत होऊ शकते ते बस थांबे सत्तावीस लाखाला यांनी खरेदी केलेत. आणि पनवेलकरांची भावना आहे, बस एकही नाही पण उदंड झाले बस थांबे. जवळपास साडेदहा कोटीचा भ्रष्टाचार या ठिकाणी यांनी केलेला आहे. अशी सारी वस्तुस्थिती आहे. तरुणांच्या हाताला रोजगारासाठी प्रयत्न नाही, महिला सक्षमीकरणाचा प्रयत्न नाही. वारंवार आश्वासनं देऊन नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, जो आमच्या साऱ्यांच्याच लेखी दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, त्याच्या नामकरणाच्या बाबतीत पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन केलं तेव्हा सांगितलं होतं की ज्या वेळेस कमर्शियल फ्लाईट्स इथून उडतील त्यावेळेस उद्घोषणा असेल, दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपलं स्वागत आहे. आज आठ दिवस झाले त्या ठिकाणी विमान उड्डाणं सुरू झाली, पण नामकरणाचा मात्र विषय कुठे दिसत नाही. वेळ मारून नेण्याचं काम हे करतायत, जनतेच्या भावनांशी खेळण्याचं काम करतात. सिडकोचे प्रश्न प्रलंबित आहेत. नैना क्षेत्रातल्या शेतकऱ्यांच्या, ग्रामस्थांच्या प्रश्नाच्या बाबतीत आमदार म्हणून यांची काही कार्य नाही, अशी परिस्थिती आहे. पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा आणि मग त्याच्यातून असेच उमेदवार खरेदी करण्यासाठी कोट्यानी कोट्याची उड्डाणं, हा यांचा एकंदर फंडा आहे. ही यांची राजकीय संस्कृती आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं की महाविकास आघाडीला पनवेलची सत्ता आली तर पनवेलमध्ये हा नंगानाच जो सुरू आहे तो बंद करून पूर्वाश्रमीची खानदानी पनवेल निर्माण करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी लोकांचं प्रबोधन करण्यासाठी त्यांना मोटिवेशनल स्पीकर्स लावून पनवेलची संस्कृती सुधारण्याचा प्रयत्न सर्वप्रथम आम्ही मंडळी करू. ही पनवेलची प्राथमिकता असेल. पाणी नाही, रस्ते नाहीत, ग्राउंड नाही, गार्डन्स नाहीत, आरोग्य सुविधा नाही, सामाजिक सुविधांच्या नावानं बोंब, हे सारं असताना सत्तेसाठी मात्र उमेदवार मागे घ्यायला कोट्यानी कोटी रुपये द्यावे लागतात. आठ वर्ष महापालिकेची सत्ता हे राबवतात. रस्ते मेमध्ये बांधतायत आणि ऑक्टोबरमध्ये उखडतायत. पुन्हा यांचे बंधुराज जे अगदी आचारसंहिता लागेपर्यंत महापालिकेच्या सभागृह नेत्याच्या कार्यालयात बसून महापालिकेचा कारभार करत होते. लोकांना प्रश्न पडत होता की सत्ता गेल्यानंतर हे सभागृह नेते माझी इथं येऊन का बसतात? पण त्याचं उत्तर याच्यातच आहे की महानगरपालिकेत प्रचंड भ्रष्टाचाराची बजबजपुरी झालेली आहे. रस्ते केले की उखडले, उखडले की पुन्हा रिपेअरला पैसे टाकले. आता मध्ये त्यांनी सांगितलं की कंत्राटदारांच्या पैशातून आम्ही रस्ते दुरुस्त करू. मे मध्ये रस्ता बनतो, ऑक्टोबरला खराब होतो. कंत्राटदारांचा डिफे डिफेक्ट लायबिलिटी पिरियड तीन वर्ष पाच वर्ष असतो. त्यासाठी इस्टिमेटमध्ये त्यांना पैसे दिले जातात आणि हे महाशय मात्र सांगतात कंत्राटदारांच्या पैशातून आम्ही रिपेअर करू. जो रिपेअरचा खर्च त्यांना टेंडरमध्ये आधीच दिलेला आहे तो हडप करून, रस्त्याच्या लेअर हडप करून या ठिकाणी पुन्हा सांगणार कंत्राटदारांच्या पैशानं आम्ही रस्ते दुरुस्त करू. हा साराच प्रकार अतिशय दुर्दैवी आणि अनाकलनीय आहे. ह्या साऱ्याची नोंद निश्चितपणानं पनवेलकर घेतील असा विश्वास मला आहे. आणि माझी विनंती आपल्या माध्यमातून पनवेलकरांना राहील की आपण आता तरी जागे व्हा. लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी नव्हे तर पनवेलच्या हिताचं रक्षण करण्यासाठी आपण मतदानामध्ये सहभागी होऊन यांना यांची जागा दाखवा, अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भूमिका आहे.
खरं तर शेकाप म्हणजे पनवेलची अस्मिता आहे. शेकापला पनवेलचा बालेकिल्ला म्हटलं जातं, मात्र या बालेकिल्ल्यातच कुठं तर भाजपनं शेकापला सुरुंग लावण्याचा प्रयत्न केलाय. तुमच्या स्वाभिमानावर सगळं आले, तर तुम्ही कार्यकर्त्यांना काय सांगाल?
मी कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती करेन, आवाहन करेन की अशा नीच पद्धतीनं जर कोणी आपल्याला दबवू पाहत असेल तर आपण पूर्वाश्रमीच्या शेतकरी कामगार पक्षासारखं, कार्य पक्षाच्या कार्यकर्त्यासारखं उसळून उभं राहिलं पाहिजे आणि ह्यांना यांची जागा दाखवली पाहिजे. त्यासाठी आपण सज्ज व्हा आणि ते नेक काम करून पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्ष म्हणजे काय हे यांना दाखवून द्या, अशी विनंती मी माझ्या कार्यकर्त्यांना करेन.